नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जानकी आणि ऋषिकेश दोघे इकडे या डॉक्टरांकडे आलेले असतात, नानांची चौकशी करत असतात. तेव्हा नानांचं जे काही सत्य आहे हे डॉक्टर सर्व आता ह्या आपल्या जानकीवर ऋषिकेशला सांगत असतात आणि तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेशला मात्र धक्का बसलेला असतो. कारण आता जानकीला हा ऋषिकेश बोलतो की मला माहीत आहे नाना हे लवकरच बरे होणार आहेत. त्यावेळेस आता ऋषिकेश हा डॉक्टरांना विचारतो की मला एक सांगा, नानांना जर काही हालचाल करायची असेल तर ते करू शकतात का? तर डॉक्टर हो असं बोलतात. तुम्हाला मी एक उदाहरण देतो. एका बाईची एक वाचा गेली होती आणि ज्यावेळेस आता तिच्या मुलाला तिला हाक मारायची होती त्यावेळेस तिची वाचा पुन्हा आली. अशी गोष्ट घडलेली आहे हे मी तुम्हाला दाखवून देतो. असं पण इकडे हे डॉक्टर आता जानकी आणि ऋषिकेशला जेव्हा सांगतात तेव्हा जानकी व ऋषिकेश दोघे आता एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे नानांना ह्या पार्वतीचा फोटो जेव्हा जानकीने दाखवलेला असतो तेव्हा नानांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि हे सर्व बघून आता नानांना खूप वाईट वाटत असतं. तर जानकी लगेच बोलते की हो, एकदा मी नानांना पार्वतीचा फोटो दाखवला होता त्यावेळेस आता नानांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. अशी एक व्यक्ती आहे नक्कीच ऋषिकेश. असं पण इकडे जानकी जेव्हा ऋषिकेशला बोलते तेव्हा मात्र इकडे ऋषिकेश विचारतो की कुठली व्यक्ती. त्यानंतर इकडे आता सारंग आणि ऐश्वर्या हे रूममध्ये बोलत असतात. सारंग ह्या ऐश्वर्याला बोलतो की अवंतिका वहिनींना काहीतरी जानकी वहिनींने घरगुती उपाय सांगितलेला होता. जेव्हा दोघेजण बोलत असतात तिकडे अवंतिका आणि सौमित्र हे दरवाजाजवळ येऊन उभे राहतात. तेवढ्यात आता ऐश्वर्या बोलते की कोण आलंय बघा एकदा दरवाजामध्ये. आता सारंग दरवाजा उघडण्यासाठी जातो. सारंग दरवाजा उघडतो तर सौमित्र व अवंतिका दरवाजा उघडतात आणि आतमध्ये येतात. आता इकडे ही अवंतिका बोलते की काय ऐश्वर्या, काय सुरू आहे? आता ऐश्वर्यासाठी कारल्याचं ज्यूस तिला प्यायला आणलेलं असतं. मित्र बोलतो की एवढं ज्यूस जर पिली ना तू तर लगेच बरी होशील. त्यानंतर आता अवंतिकासुद्धा या ऐश्वर्याला ते ज्यूस पिण्यासाठी सांगत असते. आता ऐश्वर्या विचार करते की नाही नाही, यांनी दुसरंच काहीतरी हे ज्यूस करून आणलेलं आहे. ऐश्वर्या ही अवंतिकाला विचारते की हा काढा कशाचा बनवलाय नेमकं सांगशील का मला? तेवढ्यामध्ये अवंतिका बोलते की अगदी हेल्दी बनवलं आहे बरं का ऐश्वर्या, तू हे पिऊन घे. तर ऐश्वर्या बोलते की नाही नाही, मी नाही पिणार हे ज्यूस वीस, अजिबात काहीच नाही पिणार, मी नंतर पिईल, तुम्ही इथून गेले की मग मी पिईल, असं ही ऐश्वर्या या सौमित्र व अवंतिकाला बोलते. आता इकडे ही अवंतिका बोलते की सारंग भाऊजी तुम्हीच हिला समजावा बरं, ही पितच नाही ते ज्यूस. त्यानंतर आता हा सौमित्र बोलतो की सारंग, अरे आम्ही हिच्यासाठी एवढं छान औषध आणलं आणि ही पित नाही.
सारंग आता ऐश्वर्याला बोलतो की अगं ऐश्वर्या, पे ना ते औषध, यांनी तुझ्यासाठी औषध आणलं आणि तू नको म्हणते. तर अवंतिका बोलते की एक काम करा सारंग, तुम्ही हिचे हात पकडा, आपण हिला काढा जबरदस्तीने पाजू. असं पण ही अवंतिका या सारंगला जेव्हा बोलते तर सारंग आता ह्या ऐश्वर्याचे हात पकडतो आणि अवंतिका व सौमित्र तिच्या तोंडामध्ये जबरदस्तीने तो काढा पाजत असतात. तर आता इकडे ही ऐश्वर्या खूप नको नको असं म्हणत असते आणि तो काढा जो आहे तो जोरात फेकून देते, म्हणजे तो काचेचा ग्लास फेकून देते आणि तो फुटतो, सर्व रूममध्ये काचा काचा होतात. आता ही अवंतिका खूप रागाने ऐश्वर्याकडे बघत राहते. आता ऐश्वर्या लगेच बोलते की बंद करा तुमची ही नाटकं, मला नाही सहन होणार. मी तुम्हाला सांगते की नको मला हाय हे ज्यूस, तुम्ही मला का जबरदस्तीने हे ज्यूस पाजता, असं पण ही ऐश्वर्या सारंग व अवंतिकाला बोलते. आता अवंतिका बोलते की तुझी तर खूप कंबर दुखत होती ना, मग आता कशी उभी राहिली तू, बोल पटकन, असं पण इकडे अवंतिका ही या अवंतिका समोर बोलत असते. तेवढ्यामध्ये आता सौमित्र लगेच बोलतो की हो ना, आता कशी हिची कंबर बरी झाली मग, असं पण सौमित्र ह्या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर आता इकडे अवंतिका बोलते की तुझी नाटकं बंद कर, आम्हाला सर्व समजतंय ऐश्वर्या, आता तुला आम्ही घराबाहेर काढायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही आहे, असं पण ही अवंतिका आता ह्या आपल्या ऐश्वर्याला बोलते. त्यानंतर आता इकडे जानकी आणि ऋषिकेश हे आता ह्या सौमित्र व अवंतिकाला घराच्या साईडला बोलावून घेतात, एका झाडाखाली असतात. तर आता इकडे ही जानकी जी असते तिने आता सौमित्र व अवंतिकाला ही आयडिया सांगितलेली असते. आता आपण नानांना बरं कसं करायचं हे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं आहे, असं पण जानकी आता अवंतिकाला आणि या सौमित्राला सांगते. आणि जे काही डॉक्टरांनी सत्य सांगितलेलं असतं ती आता जानकी या आपल्या सौमित्र व अवंतिकाला सांगते आणि ते सुद्धा सर्व कान देऊन ऐकत असतात. आपला ऋषिकेशसुद्धा जवळ उभा असतो. जानकी बोलते की आता आपल्याला आज रात्री सर्व काही करायचं आहे बरं का, कारण ती ऐश्वर्या जी आहे ना ती खूप खोटारडी बाई आहे. तेवढ्यात आता सौमित्र बोलतो की वहिनी, आयडिया खूप कमालीची आहे, परंतु कसं करायचं मग हे सर्व? तर जानकी बोलते की हा प्रयोग तर आपल्याला करावाच लागणार आहे नानांना बरं होण्यासाठी, आणि एकदा हा प्रयोग जर आपण केला तर नाना नक्कीच बरे होतील, असं पण जानकी ही या आपल्या सौमित्र व अवंतिकाला बोलते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आता ऐश्वर्या जी असते, ऐश्वर्या एका नारळाच्या झाडाच्या आड उभं राहून सर्व काही यांच्यामधलं बोलणं गुपचूप ऐकते. आता ऐश्वर्याला धक्काच बसतो. आता ऐश्वर्या लगेच बोलते की हे तर माझी विकेट तर नाही काढणार ना, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. यांचं काय चाललंय ते तर मला बघावंच लागणार आहे, असं पण ऐश्वर्या ही आपल्या मनाशी बोलते आणि लगेच मोबाईल काढून त्यामध्ये व्हिडिओ काढून घेते. आता इकडे सौमित्र, जानकी, अवंतिका हे सर्वजण बोलत असतात. रात्री नेमकं काय प्लॅन करायचा काय नाही हे सर्व आता ही जानकी सर्वांना सांगत असते. त्यानंतर आता इकडे या ऐश्वर्याने मोबाईलमध्ये सर्व काही व्हिडिओ क्लिप काढून घेतलेली असते. त्यानंतर जानकी बोलते की हे बघा सौमित्रजी आणि अवंतिका, तुम्हाला हे करायचं आहे. त्यावेळेस इकडे आता जानकी बोलते की काही जरी झालं तरी हा प्रयोग आपल्याला यशस्वी करायचाच आहे, असं पण जानकी आता या आपल्या सौमित्र व अवंतिकाला सांगत असते आणि सर्वजण एकमेकांच्या हातामध्ये हात देत असतात. आणि हे सर्व आता ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून घेत असते आणि खूप खुश होते. आता ऐश्वर्या बोलते की आता यांना काय वाटलं की यांच्या नाटकामुळे म्हातारा काही बरा होईल का? नाही नाही, जोपर्यंत ही ऐश्वर्या ह्या घरात आहे ना तोपर्यंत म्हातारा काही बरा होत नाही, असं ही ऐश्वर्या आता आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नाना घरात बसलेले असतात आणि सुमित्राही असते, ती पण तिथे बसलेली असते. तर आता नानांनाही सुमित्रा बोलते की काय झालं, तुम्ही कसला एवढा विचार करताय? त्यावेळेस आता नाना बोलतात की नाही, काही नाही. तर सुमित्रा लगेच बोलते की मला माहीत आहे तुम्हाला पार्वती आईंची आठवण आली, तुमच्या नजरेमधून तुम्ही काय विचार करता हे मला सर्व दिसतंय, असं पण इकडे ही सुमित्रा या नानांना बोलते. परंतु आता नानांना काही बोलता येत नसतं, नाना आपले खानाखुणा करून सांगत असतात. तर आता सुमित्रा पुन्हा बोलते की आज तुमच्या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, मला माहीत आहे, असं जेव्हा सुमित्रा ही नानांना बोलते त्यावेळेस नानांच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता सुमित्रा बोलते की शेवटी आता आपण जरी नवरा बायको असलो तरी पण बाईच्या काळजाचा तुकडा एक बाईच ओळखू शकतो, असं पण ही आपली सुमित्रा या नानांना सांगते. नाना तर खूपच रडायला लागतात. नंतर आता पुन्हा डॉक्टर हे या आता रणदिव्यांच्या घरी आलेले असतात आणि तेव्हा मात्र डॉक्टर घरी आल्यानंतर आता इकडे घडलेला सर्व प्रकार या सुमित्राला सांगतात आणि सुमित्राला सांगतात की हे सर्व तुमच्या सुनाने म्हणजे जानकीने घडून आणलेलं आहे. बघा, तिच्या डोक्यामध्ये हा सर्व काही प्रयोग आला होता आणि तिनेच हे सर्व काही करून दाखवलं आहे, असं पण इकडे डॉक्टर जेव्हा सांगतात तेव्हा सुमित्रा ही जानकीला विचारते की अगं कुठला प्रयोग? तर आता जानकी बोलते की अहो नानांना त्या पार्वतीची खूप आठवण येत होती, म्हणून काहीतरी आयडिया लढवली मी आणि पार्वती आईसारखा गेटअप केला आणि नानांसमोर जाऊन मी उभी राहिले आणि हात पुढे करून जशी मी पार्वती आईच नानांशी बोलते असं मी सर्व ॲक्टिंग केलं आणि नानांना ते पटलं. तुम्ही बघितलं ना, नाना कसे उठून बसले, लगेच माझ्याकडे लगेच चालू लागले, बोलू लागले, असं पण इकडे आता ही जानकी सर्वांसमोर सांगते. तर डॉक्टर खूप काही जानकीचं कौतुक करत असतात. त्यानंतर इकडे आता डॉक्टर विचारतात की आमचे नाना चालतील का हो? तर डॉक्टर बोलतात की हो, थोडा वेळ लागेल परंतु थोड्या दिवसानंतर ते नक्की चालू शकतील, बोलू शकतील, असं डॉक्टर जेव्हा सर्वांसमोर सांगतात तेव्हा आता सर्वांना खूप आनंद होतो, सर्वजण हसू लागतात. तर इकडे सुमित्रा बोलते की जानकी, खरोखर तू या घरात पुन्हा आली आणि घरातलं सुखच पुन्हा आलं. अगं माझे नाना जर बोलायला लागले ना तर तू जे मागशील ते देईल मी जानकी तुला, असं सुमित्रा ही जानकीला बोलते. तर जानकी बोलते की नाही हो, मला नानांना बरं वाटलं त्याच्यातच खूप मोठा आनंद आहे. या घरामधील सुख शांतता मला ह्या घरात पुन्हा आणायची आहे आई, या व्यतिरिक्त मला काही नको, असंही जानकी जेव्हा सुमित्राला बोलते तर जानकी आणि सुमित्रा एकमेकींना मिठी मारतात आणि ऋषिकेश त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असतो. आता जानकी या सुमित्राच्या डोळ्यातील पाणी पुसते आणि बोलते की अजिबात आई तुम्ही रडायचं नाही आहे, आता नाना बरे होणार आहे, नाना चालणार आहे, नाना बोलणार आहे, असं जानकी आपल्या सुमित्राला सांगते. दुसरीकडे ही ऐश्वर्या घरात असते. ऐश्वर्या घरात असते आणि एकटीच बडबड करत असते की नाही नाही, नाना चालू शकणार नाही, नाना बोलू शकणार नाही, असा हिचा जप आता ह्या ऐश्वर्याचा सुरूच असतो. तेवढा सारंग रूममध्ये येतो. सारंगला खूप आनंद झालेला असतो, सारंग खूप खुश असतो. तर ऐश्वर्या बोलते की काय झालं? तर सारंग बोलतो की अहो तुमचा गैरसमज झाला होता, आता नानांना बरं वाटावं म्हणून जानकी वहिनींनी हा प्रयोग केला होता. तुम्ही काय म्हणाले की नाना आता बरे होणार आहे. आता दारातून बाई आली, परंतु ती जानकी वहिनीच होती आणि हे सर्व मुद्दामहून जानकी वहिनींना केलं होतं नानांना बरं वाटावं म्हणून. आता नाना उभं राहिले आणि चालायला लागले, असं सारंग खूप खुश होऊन या ऐश्वर्याला सांगतो. तर ऐश्वर्या बोलते की नानांना चालायला यायला लागलं याची तुम्हाला भीती वाटत नाही का? नंतर आता ऐश्वर्या बोलते की हे सर्व खूप रिस्की आहे, नाना अचानक उभे राहिले आणि उद्या जर ते बोलू शकले तर काय करायचं? आता रस्त्यामध्ये एक टेम्पो जात असतो आणि ह्या टेम्पोमधून आता 2-3 गुंड असतात आणि तेवढ्यामध्ये आता मधुभाऊ रोडने चालत असतात. आता मधुभाऊंना ही जानकी तिथे येते आणि मधुभाऊंचा जीव वाचवते. आता आपली ही जी काही सायली आणि अर्जुन असतात हे खूप घाबरलेले असतात आणि ते एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे अर्जुन व सायली या मधुभाऊंना बोलतात की तुम्ही काय करता अहो असं, आज जानकी जर वेळेवर आली नसती तर काय होऊन बसलं असतं, असं पण इकडे सायली आता मधुभाऊंना बोलत असते. इकडे आता अर्जुन व सायली दोघे या जानकीचं खूप कौतुक करत असतात. त्यानंतर आता इकडे अर्जुन या चैतन्याला कॉल करतो आणि हे जे काही कोर्टामधील सत्य आहे ते जाणून घेत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार आहे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.